मी आतापर्यंत संचाल इंजेक्शन ना समजे नाही.
आणि तू तर मला टुपणार.
वा भैया.
वा, काय ती बाई, काय ती बाई, जशी तुझी आई.
काय ती बाई, काय ती बाई? आमदार मागूस ना का गाणं एकच नंबर.
तू जरा तमाशा आहे काय काय गाणं आहे त्याला.
हा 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 तुला आवाज गोवाडे मग.
हा, तू आव- त्या बाईला म्हणा, बाईवर घर आहे का म्हणा, बाईवर घर आहे का म्हणा.
हा, बाईवर घर आहे का छातीवर तांब्या आहे का?
मी आवाज देऊ का?
आवाज दे, आवाज दे.
थांब, मला फुकी भेटला.
फुगीश निमित्त लकडा रे.
तू गावास,
हा
आवाज.
तू गावास
हा,
घर माहित का?
आवाज दे.
घर माहित का? रांडा सोड.
रानूबाई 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 रानूबाई.
रानबाई रानबाई रान
हो रानूबाई.
राणूबाई का? अहो राणूबाई.
बाई येऊ. नमस्कार.
हा नमस्कार.
मालकीन,
हा, राम राम भाकरी बाई.
मालकीन बाई, आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी.
असं आहे का?
हा बाई, आम्ही गावमा करता येते कार्य. नाही बायला सांग,
गेले आता, गेल कोपरा मध्ये आता.
तुला विचार का कोणी?
नाही बायला सांग,
तुला विचार का कोणी?
बायला सांग.
मधमा बोला नाही.
बाई पाहिलं ना, आमचं गाव खूप छोट आहे बाई.
हा बाई, आमने एवढंच आहे बाई गाव, आमने एवढंच आहे.
तुला विचार का कोणी? बोलू नको, आवाज बंद.
बाई बाई त्यांना म्हणणं आहे आमना गाव दाखलंय बा असं.
हा, गाव छोटा आहे.
हा,
हा, पण बाई जेव्हा मत जात ना तेव्हा मोठं वाटत बाई. असं गाव मा जावं नंतर गाव मोठं वाटत, गाव मा जावं नंतर गाव मोठं नाही वाटत का? गल्या गल्या नाही का मग?
गेले आता, ले आता ले गेले.
बाईल समजायला पाहिजे आपलं केवढं आहे काय आहे. गाव. बाईल त्रास नको वाट. गाव गाव मा फिरा.
काय माहिती नको देऊ.
हो.
अहो, अहो, लगेच घुशीत जावं करताय ना.
नालायक, शांत उभे राहा आता.
शांत उभा राहा.
नालायक ना,
या या आहेत.
शांत.
शांत.
बाई नमस्कार.
बोलांनी कोणी त्याच चालू आहे ना.
बाई पाहिलं ना आमचं कुंडाणे गाव सिटी जवळ आहे, पण कौतुक केलं तेवढं थोडं आहे का नाही?
वा वा का नको.
आपलं कुंडाणेकर पंच मंडळी सकाळी फोन केल्यानंतर आणि त्यांना आम्ही सांगितलं गाडी येते, न्यारीची सोय करून ठेवा. गावमा गाडी येत नाही.
लगेच करायला लाग त्या.
आता
वो गोर पडणं बच्चा.
माटी खावरे जनावर आहे ती.
तो आहे ना तुला पादान वासना वडाय.
नालायक बाई, ए शांत बरं रे, शांत यांना शांत उभं करा आता.
नाही हा दुपारी का भारी जेवण होते.
नाही इकडे ये बस.
थांबा हो थांबा.
हा काय
काय काय म्हणणे?
नाही दुपारी कितलं भारी जेवण होतं.
मग चहा पाणी नाश्ता वगैरे वगैरे.
वरण भात, मटणी भाजी, बुंदी मग वांगा नाही बुंदी वांगा बी होता. दुपारी कितली भारी भाजी होती.
संध्याकाळले
स रातले बोट्या होत्या, बोट्या
बोकड्या ना बोट्या.
गोट्या.
आज खातात बोट्या, सकाळी भेटी म्हणा सोट्या.
नालायक,
त्यानं बी म्हणणं बरोबर आहे. रोज रोज थोडी गोष्टी भेटतीत गोट्या.
बंद कर रे. याचे नेमक भाकर.
ऐ, शांत उभा राहा रे. आवाज बंद करी. आवाज बंद. हाताची घडी.
तोंडावर बोट.
तो अरे
अरे मूर्खांनो, तुम्हाला काय कळणार रे?
येडा येतो त्या, नादान येतो त्या.
अरे नालायकाहोन, तुम्हा तिघांना नाही रे, नाही रे.
आम्हाला आहे रे, पण तुम्हाला दिसत नाही.
अरे नालायकाहोन, हे आपलं कुंडाणे गाव किती महान आहे.
वा वा.
जेवढं कौतुक केलं तेवढं थोडं. अरे याला काय म्हटलं गेलं माहितीये का तुला?
जत्रावालातले बी अन्नदान होतं जेवण.
हा, याला काय म्हटलं गेलंय?
खरंच त्या माणसाने देव येत.
आता बोललाय ना तो तुम्ही
नाही, आमना जीव निघ जाईल तो बोलतो.
नाही, आता बोललाय ना.
अरे नालायका होऊन याला काय म्हटलं गेले तुम्हाला माहितीये का? अरे दया क्षमा शांती
तेथेच दारुड्यांची वस्ती.
वा वा वा. अरे मूर्खा, अरे दया क्षमा शांती तेथेच देवाची वस्ती.
आ अरे देवाची वस्ती.
देवाची वस्ती.
अविचार आपले
बोलला तू जा त्याला गोवाला जा.
नाही, अविचार आपले.
संध्या, यांना काय करणार रे?
येडा येत होत्या.
अरे नालायक, दोन तीन मुलांचा बाप झाला तो भडवा, तरी त्याला अक्कल आली नाही.
येडा येत होत्या.
तरी बी सुधारणार आणि तीन चार बापना पोरगा आहे.
अरे दोन तीन मुलांचा बाप झाला तरी त्याला अक्कल आली नाही.
अक्कल नाही होत्या.
संध्या, याला काय म्हटलं गेले?
हो काय?
अरे वडिलाचा बोल सागरापेक्षा खोल. तुला कल्पना आहे?
हा.
अरे वडिलाचा बोल आहे, अरे पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा?
प्यावे त्याचा रसा तवा कळेल.
वाव, काही सर्दी पडसक मोकळं कर तुला. अरे पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा?
खावा त्यांना खांडा तो वय समजी पुरा ऐकिले पाहिजे.
अरे पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा? जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल.
ये आपलं पीठ पाठी यार बाप.
बुऱ्या दोन्ही बी गाढव रे, सुधारणार नाही भडवे दोघं बी, दोघं बी सुधारणार नाही ते.
त्यामुळे येईल थोडा
अरे भुऱ्या,
काय येणार
भुऱ्या, याला काय म्हटलं गेलं माहितीये तुला?
हा
अरे
आमना चुकाय ना, तू चोखू नको.
नको नको.
अरे चुकू नको.
अरे बुऱ्या, याला काय म्हटलं गेलंय?
हा,
यांना पण कळतं. यांना काय म्हटलं गेलंय? साधू संत येती घरा.
दरवाजा खिडक्या बंद करा.
अरे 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 साधू संत येती घरा, तोच दीपावली आणि दसरा. बाई नमस्कार.
नमस्कार.
मालकीन, मालकीन तुम्ही बाई, आम्ही का इकडे वर, ए, इकडे वर.
मीच. हो.
चला चल. कोणती देश मधला तुम्ही
आता ए ओ बंद पडा डोळ्यास ना.
शांत बरा रे.
आता गुबड ना डोळ्या काढ.
मायला तुम्ही कोणती देश मधला आहेत काय माहिती.
आमले काय माहिती, तुम्ही जाणीले.
बाई हे बघा, तुम्ही शहाणे आहात.
हा ना बाई, चहा नाही ना, चहा ना बुवा.
आय! शहा.
बाई तुम्ही सोडा, यांचं सोडा.
यस ना धरण. अर्धा तास सोडूच नका.
बाई नमस्कार.
हा नमस्कार.
हे बघा, अ, मूर्ख आहेत ते एकदम.
हा.
हा, आम्ही मूर्ख आहेत ना, सांगेल होतं मन नाही.
बाई हे जे आमचे ठाकरे साहेब आहेत ना, थांब रे हो, थांब ना रे, तुला काय कावर आहे का रे?
खुश जावाल खर राहणार आहे.
बाई हे आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य आहे. पण आमचे कुंडाणेकर पंचमंडळी हा सर्व आमचे पुढारी दादा ते सर्व इथं बसलेले, त्यांनी सर्वांनी विचार केला काय टेन्शन घ्यायचं म्हणून सर्व गाव मिळून आमचे कालराम ठाकरे यांच्या हातात दिलेलं आहे. हा संपूर्ण गावाने त्यांच्या हातात दिलेलं आहे. गावाची सत्ता पुढाकार.
नाही भो, मी आत्मा नाही धरत.
अरे गावाची सत्ता पुढाकार.
नाही भो, कोण कसं कोण आहे
अरे अरे गावाची सत्ता, गावाची पुढा पुढाकार,
तुम्ही तो लय असं दूर तुम देखले सो करतो ना.
गावाची सत्ता पुढाकार. आता कार्यक्रम एंड झाला, पेमेंट कोण देणार आहे? हा म्हणून गावाची सत्ता, गावाची सत्ता.
म्हणता का म्हण आत्मा मी बोलतो
हा
नमस्कार.
हा नमस्कार.
ऐका, सायलेन्स प्लीज.
तुला लय जायतो त्यांना.
नमस्कार.
नमस्कार.
बरं जाहीर आहे ना?
काय का बरं?
यंदा नवरीस ते मागे लॉकडाऊन होता ना.
ओ ओ या माय गॉड,
हा तथा तथा
तथा कथा.
तुम्ही तर म्हणे हो या म्हणते.
अरे मी आश्चर्य झाले.
हा हा
लॉकडाऊनचं नाव ऐकून आश्चर्य झाले.
असं ना, तवय त्रास होईना होता का तुले?
हा कशाचा?
असा खावा पिवा ना इथल्या लोक पोसना पडत असतील तुले.
अहो एवढं मंडळी पोचणं म्हणजे तोंडाचा खेळ आहे का?
बडा तुनवर बागाडीत का असं जेवण खावण खाणं खर्चा पाणी पैसा
काय? अहो तमाशाची मालकीनच मी आहे, ते माझ्या आशेवर राहणार मग कोणाची राहते?
असं बडाच नाही, अशा बाईच पुरी करत
काय
काय पैसा लेणं देणं.
त्यांचं खाणं पिणं तर पाहावं लागल ना.
कोणता? जाऊ द्या हो, येडा आहे तो, त्यांना नांदी लागू नका. अरे रा बाई, कोणता आजार होता अक्का तो?
हा तुम्हाला माहित नाही?
नाही ना, मी जपेल होतो तवय.
दोन वर्षापर्यंत
हा कोण बोल नको रे.
कुंभकर्ण पोट नाही बाई,
तेव्हा महामारी बिमारी होती.
कोण माय मरेल होती?
आय महामारी बिमारी, कोरोना.
हा कोणता आजार? हा
कोरोना
आते मून नाही आहे ना,
आरामखोर, लाज वाटते तुला? परकीची बाळबेटी कसं बोलावं काय बोलावं? हा येडा आहे बाई तो, त्या नांदे नको लागू.
बघा ना, येणार का? जाऊ द्या मग.
कोणता आजार होता अक्का तो?
कोरोना
नको ना.
हो कोरोना बंद कर. काय
लाज वाटते तुला? परकीची बाळबेटी कसं बोलावं काय बोलावं? हा बिचारी माझ्या मुलाची आई सारखी आहे.
म्हणजे नाता मतून मावशी का
मावशी का? बरं बाई, मला असं विचारायचं आहे, तुम्ही सुपारी केवढी आहे?
हा एवढी तुम्हाला खायची का?
सोपारीने सोपारा आहे बाई बा. तुला अडकीता मग दाबा नाही का तिले? ते बी विचारले तर कच्ची आहे का बुजिले? काय माणूस नाही बोलतायत मग काबू बोलत. आणि म्हणे सोपारी केवढी, सोपारीने सोपार अर्धा किलो नाही
नालायक नाही बोलतायस मग का बरं बोलस रे?
हा का बरं बोलस रे?
माय ना नालायक, तुनी नालायक नानी
सटाकभर पाहिजे होईन ना त्याले.
मूर्ख
हा मुकर
झाल्या. आता शांत बराजू. हा
मन मना चावली राहील.
कोण लोक रे, कोण लोक ना रे?
का बरं?
तेच ना उद्या ना आपलं.
नाही बोलतायस मग का बरं बोलस रे?
हा का बरं बोलस रे?
चला गावमा आपली इज्जत काय, क्रेडिट काय?
हाव ना, गावमा इज्जत नाही तर नाही आडी बी इज्जत घाल ना तो.
मूर्ख
हा मुकर.
आर्या, शांतच उभा राहायचो.
हा
एकच थापमा धुया म्हणे जशी बरं का तू.
हा
हा, एकच थापमा धुये निघ जशी म्हणत.
डायरेक्ट धुया मला दोन मारा शिरपूर जाणे नाही आवे तरी नीट निघ जा तू मला काम बी होई जात.
हा का बरं? शांत उभा राह, शांत उभा राह बिलकुल.
शहाणा माणूसले कोणी बोलूच देतच नाही.
मला माहिती तू कितला शा कितला शान आहे, मला माहिती कितला शान आहे असं.
हा कितला शहाणा आहे.
मायना नालायक तुझी नालायक नाही.
हा मायना नालायक.
कोठे बी असंच करत जाऊ, कोठे बी असंच करत, म्हणून मी त्याला सोबत लिहिली राहील तू.
हा ना,
पण संध्या कोठे आहे की संध्या मला म्हणे येऊ दे म्हणे पप्पा म्हणे.
होय ना पप्या नाही का तर म्हणा पप्पा विरार
तू फिट व्हायला होता पप्पाच म्हणे मला.
नालायक
हा नाला माई.
मूर्ख कथाना.
हा मुकर कथा
शांत उभा राहायचो ते.
मन मनात चावली राहिनो.
बाई नमस्कार.
नमस्कार.
हा नमस्कार.
बाई बाई थोडं जाऊ द्या.
थोडं कसाल जाऊ द्या जिथलं नाही तिथलं.
आणि बायला म्हणे खुशाल म्हणे जाऊ द्या म्हणे, आणि जर त्रास होय ना मग
हो का?
हो, त्रास होय ना मग त्रास लागते का फायबर आहे का?
बाई नालायक मूर्ख
हा.
हा
बोल का ते
हा बोल नको आते.
नालायक कथाना.
हा नाला माहीत कथा बे
बाई नमस्कार. आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी,
हा.
मग आम्ही गावमा येडाच लोकांना दगडा मारत नाही.
आम्हाला शाही सुपारी द्यायची
असं आहे का?
हा साई
आणि मालकीन तुम्ही आहात.
हा.
हा अरे हो, या दोरले करण लागत का पाडवा तुला का रे? दोर येणार ते आणि मग
मला वाटलं म्हणतं मेन तार धरली ना
नालायक दांड्या.
या दांड्या चालू येत ना.
बाई हा, मला एक म्हणायचं, मालकीन तुम्ही आहात.
हा. हो.
एकूण कलाकार किती आहे बाई?
चाळीस.
हो, चाळीस कलाकार.
हा.
आणि त्यातनं लेडीज किती आहे बाई?
साठ आहे, साठ साठ तरी साठ.
आठ सत्तर आहे सत्तर. करण मा दोरी, करण मा दोरी.
अरे दोर म्हातारे सांग रे.
बाई, मला एक म्हणायचं, तुम्ही एकटे आहात का?
हा बोला ना.
हा?
नाही, मला बहीण पण आहे.
ओ बापरे, तुले बैल बी का?
ऐ, बहीण.
बायला बैल लागस का?
गेला.
ए? बाई,
अरे अरे याला नाही रे बो.
एवढं देत नाही बरं.
हा, आता तुमची बहीण कुठे आहे?
मागे.
काढ बरं बाहेर.
जाऊ जाऊ देखू जा, जाऊ मला देखू द्या.
अ, निर्लज्ज सदा सुखी. मागच्या घरात मागच्या.
पुन्हा घर मकान ना मग आता पुन्हा घर मकान.
देखू द्या, जाऊ देखू द्या ना.
बाई, बाई, आ, तुमच्या बहिणीचं नाव काय आहे?
करू नका,
तुमच्या बहिणीचं नाव काय आहे?
करू नका.
तुन बहीणले
काय
काय नाव सांगितलं?
करू नका?
का बरं काही त्रास आहे?
ऐ!
हा, बोलवा बोलवा तुमच्या बहिणीला.
यायला त्या कोपऱ्यात हाकलं. बाई करू नका.
तुन बहीणले
ऐ!
हा?
ये आले.
नमस्कार.
आ, नमस्कार.
काय
आता रे हो, आता येणार रे.
अरे गुशी जाशी रे.
काय नाव सांगितलं तुझं?
करू नका,
काय नाव?
करू नका.
का बरं करू नका?
हो,
नाही असं का कसा बद्दल बुवा असं
तुझं नाव काय?
मन नाव कालो.
तसं ती बहीण नाव आहे.
काय नका करा बुवा, मला काय कुलूप लाईटी द्या, मला काय पुरा लागू द्या मला.
करू नका. हो, काय नालायक माणूस आहे, हलकट नालायक पांचट.
बाबा बाई म्हणे पाचवी घे.
नालायक थडकलास हलकट म्हणजे चांगला माणूस.
अरे चांगला माणूस.
बायना नाव काय हो?
करू नका.
करू नका.
बाबा बाई तर करा सारखी हो.
हो.
अरे नाव आहे तिचं.
हा, काय नाव?
काय बी नाव आहे ना खुशाल करा.
ए
पुढे आप्पा आहे तिघी तिघी पुढे आप्पा आहे.
नालायक. हा, ठीक आहे बाई, हे तुमची बहीण आहे आणि तुम्ही पण
हो.
I B I बिलेस का
बाई
काय?
असं नाटक महापात्र काही काम राही ना बुवा तमाशा माझं.
अहो आ अहो माझ्या बहिणीची ही पहिली वेळ आहे, तिला थोडस काम द्या, थोडस काम द्या फक्त.
हा थोडस लेशी का
आय अहो तिला मोजकच काम द्या, तिला यायला बी पाहिजे ना.
असं ना? पहिले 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 त्रास होई बाई.
बाई हे जे आहे ना, हे आमचे डायरेक्टर आहे.
असं आहे का?
हा,
हा बाई, मी डायरेक्ट करी.
डायरेक्टर.
आता डायरेक्ट करा ना रे, बागी बागी कर.
हा बाई.